हो, आणि परत एक लाकडी. इम्तियाज भाई शिकलगार राष्ट्रवादी काँग्रेस बारामती, शौकतभाई शेख फुरसुंगी, सुहास अप्पा खुटवाड फुरसुंगी, दुर्योधन दादा कामते फुरसुंगी, नितीन कामते अध्यक्ष युवक राष्ट्रवादी काँग्रेस फुरसुंगी, दिलीप नाना चव्हाण फुरसुंगी, श्याम इंगळे नगरसेवक बारामती आणि त्यांचे सर्व सहकारी. एक तगडी कुस्ती महाराष्ट्रातली नव्हे तर भारतातली अस्सल कुस्ती. उत्कर्ष काळे काळ्या लांगेचा काटेवाडी गाव, कलीम मुलानी भगव्या लांगेचा कोर्टीचा आणि या कुस्तीला पंच म्हणून पप्पू फाळके पैलवान. उजव्या पवित्र्यावर उत्कर्ष काळे, डाव्या पवित्र्यावर चौक पवित्र्यामध्ये कलीम मुलानी.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बारामती येथे झालेल्या अ, कुस्ती मैदानात दोन हजार सात आठच्या कुस्ती मैदानात पैलवान उत्कर्ष काळे काटेवाडी आणि पैलवान कलीम मुलानी कोर्टी एक तुफानी कुस्ती आपण आज आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती पाहणार पाहणार आहोत. फार जुनी कुस्ती आहे, नक्की बघा, संपूर्ण कुस्ती बघा. अ, आणि अजून जुन्या कुस्त्या तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. महाराष्ट्र केसरी असतील, मैदानी कुस्ती असतील, जेवढ्या मला अ, मिळालेल्या आहेत तेवढ्या मी टाकण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करीन. पण नक्की पैलवान उत्कर्ष काळे आणि कलीम मुलानी यांची कुस्ती पाहायला विसरू नका. खूप चांगली कुस्ती केलेली आहे कलीमनं उत्कर्ष काळे बरोबर. चला तर मग या दोघांची कुस्ती आज पाहूया.
एकाहत्तर हजारचं दत्तू नाना आवळे आवाळे सावळ पन्नास हजारचं इनाम तृतीय क्रमांकासाठी एकाहत्तर हजारचं दिलेलं आहे. तर चतुर्थ क्रमांकाचं पन्नास हजारचं प्रशांत बापू कदम यांनी दिलेलं आहे. पाचवं बक्षीस एक्केचाळीस हजारचं मारुती जाधव भोसरी चिखली यांनी दिलेलं आहे. अशी धन आणि दानत असणारी मंडळी उपस्थित आहेत. आणि आता मानाचा फेटा बांधून माननीय संजय बाबळे साहेब यांचा सन्मान होतोय. शाबास आहे.
हे कोण आहे माहिती? हो हो, ते कोण आहे? आता फेटा कोणाला बांधा लागेल? आणि कलीम मुलानी निघून गेलेला आहे. मानाचा फेटा म्हणून पाहुण्यांचा सन्मान होतोय. इम्तियाजभाई शिकलगार, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष बारामती, शौकतभाई शेख फुरसुंगी, सुहास अप्पा खुटवड फुरसुंगी, दुर्योधन दादा कामटे फुरसुंगी, नितीन कामटे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस फुरसुंगी, दिलीप नाना चव्हाण फुरसुंगी, श्याम इंगळे नगरसेवक बारामती. हो, बच गयो, बच गयो, बच गयो. अरे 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 अरे, थांब. समोरून आकडी लावलेली होती उत्कर्ष काळेनं. कलीम मुलानीचा थोडक्यात बचाव झालेला आहे, पण कब्जा घेतलेला आहे उत्कर्ष काळेनं. आणि हो, ताकदीचं पोरगा आहे, तगड्या तब्येतीचं पोरगा आहे कलीम मुलानी. हल्ला धुडकावून दिलेला आहे. एक कसबी पैलवान उत्कर्ष काळे कुस्तीतला जादूगार आहे. अशक्य ते शक्य करण्याची किमया त्याच्यामध्ये आहे. तर समोरचा तगडा पोरगा, हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख तो तेरा दम नहीं बोलता है वो भी. अशी कुस्ती चालू आहे. आपण काय करणार का कलीम मुलानी का बचाव करणार नुसता?
आक्रमण कोण करणार? आणि परत एक आकडी आणि रोहित पटेलची आठवण येते. याच पद्धतीची आकडी तोही लावतो बाहेरून आतून. या भारताचा सर्वश्रेष्ठ पैलवान रोहित पटेलची खासियत याच नावाची आहे. उत्कर्ष काळे बाहेरून आकडी लावतोय, आतून आकडी लावतोय. आणि आकडी खासियत जगज्जेत्या गामाची. बावीस मे एकोणीसशे साठ ला वयाच्या अठ्याहत्तराव्या वर्षी गामा आपल्यातून निघून गेले. पण दहा डिसेंबर एकोणीसशे दहा ला या भारताला जगज्जेतेपद मिळवून दिलं. लंडन मुक्कामी. पाच फूट सात इंच उंची होती फक्त. उंचीत भरत नाही म्हणून बाजूला काढलं होतं. पण असा पराक्रम केला, जनतेतून उठाव झाला, भारताच्या गामाला भाग घ्यायला दिलंच पाहिजे. आणि मग भाग घेतला आणि सगळ्याला ठोकून काढलं. ही पुढे मंडळी बसून घ्या, दुसऱ्याला त्रास करू नका. पुढे आहेत का पोलीस डिपार्टमेंट? हो, आपल्याला विनंती हा शब्द कळतो का? विनंती आपल्याला खाली बसा. सज्जनांना विनंती हा शब्द कळतो, खाली बसा, नाहीतर मागे जावा तिकडं. आपल्याला त्रास आणि दुसऱ्याला त्रास नको. वाकून मारायचं काम नाही, खाली बसा, सर तिकडं गॅलरीवर जावा, भरपूर जागा आहे वरती. दुसऱ्याला त्रास करू नका, विनंती आपल्याला. मैदान आपला आहे, आपल्या गावचा, आपल्या भागाचा आहे. आपल्या मैदानाची शिस्त आपण राखा. कुस्ती सुटणार नाही कलीम मुलांनी. उत्कर्ष चौदंडी चालू आहे गर्दन. बापरे, बाहेरून आकडी लावण्याचा आटोकाट प्रयत्न आहे उत्कर्ष काळेचा. काटेवाडीचं बोर्ड आहे, काटेवाडीच्या मातीचा गुणच न्यारा. एकेरी पटाला लागण्याचा आटोकाट प्रयत्न होता कलीम मुलानीचा. तो अल्ला धुडकावलेला उत्कर्ष काळेनं. आता गतिमानता कुस्तीला येणार, कारण पैलवान हा मानसशास्त्राचा अभ्यासक असतो, त्याच्याकडे सायकोलॉजी असते. समोरचा किती थकलाय आणि माझ्यात किती पावर आहे भान. ज्याच्याकडे बँक बॅलन्स त्याचा चेक वाटणार आहे. आता काय होतंय ते बघूया. कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे. पटाला लागला, बाप रे बाप, बाची गयो. उभा राहिले म्हणजे हो हो उभा राहिले. बसा, विनंती आपल्याला मागणं काय हाका मारल्यात. हो दाढीवाले मामा, दाढीवाले मामाना बसवा खाली, खाली बसा, वरडायला लावू नका.
उभा राहिले, खाली बसा. समोरचे सुद्धा, समोरचे हो, आपल्यासाठी समोरच्याला बसवा त्याला. हो वस्ताद, खाली बसा. हो, मागा दिसत ना. हो, मान हलवू नका, खाली बसा, खाली बसा. विनंती शब्द कळत नसेल तर तसं सांगा. मी पण ज्याचे पक्व फळापरी गळले रे, जीवन कळले रे, मी पण
तसेच कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष माननीय रामभाऊजी देवकते यांचे सुद्धा संयोजन मंडळातर्फे स्वागत.
खेमीची पकड घेतलेली आहे. दोन्ही हाताने एका हाताची पकड घेऊन कलीम मुलांना हल्ला धडकावलेला आहे. विनंती केली तरी ऐकत नाही. जरा जावा तिथं. झेंड्यापाशी राहिलेला माणूस तो फार मोठा पैलवान आहे तो. आणि कब्जा घेतला उत्कर्ष काळेनं. तोडण्याचा प्रयत्न कलीम मुलानीचा आणि निघून गेला. टाळ्या पाहिजे त्या टाळ्या आता लावण्याचा प्रयत्न उत्कर्ष काळेचा आणि त्याच पटाला पकड घेतली कलीम मुलानीनं. एकेरी पट उपसलेला. पंचाचा निर्णय. उत्कर्ष काळे, उत्कृष्ट कामगिरी काटेवाडीचं आणि दोनशे.